Mahasanvad मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलेलो आहे आता महाबळेश्वर एस टी स्टँड जवळ. तर मी लोकांशी संवाद साधणार आहे. मी बोलतोय रवींद्र काळे, सातारा. तर इथं विलेक् इलेक्शनचं वारं काय आहे इथं?
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार. आता सध्या लोकसभेचे इलेक्शनचे वारे सगळे सुरू झालेत आणि तसं पाहता आपल्या भागामध्ये पण आता इलेक्शन पुढच्या महिन्यात डिक्लेअर झालेलं आहे.
हां हां अच्छा.
तर आता नामनिर्देशन पंधरा तारखेला लोक सुरू कर सुरू करतात.
हां
आता कालच अशी माहिती मिळाली की पहिले आमचे आमदार जे होते शशिकांतजी शिंदे, तर त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली या भागातून.
हां हां बर.
तर त्यांच्या पूर्वीपासूनचा हा एक वॉर्ड समजा किंवा हा भाग होता आणि त्यांचं लोकमत ह्या ठिकाणी चांगलं होतं आणि चांगलं आहे. त्याच निमित्त प- याच्यामध्ये परत आता उदयनराजे भोसले हे जे आमचे मोठे जवळचे नेते आहेत, आम्ही त्यांच्या पाठीशी आजपर्यंत उभेच होतो आणि आजपर्यंत राहणारच आहे.
हां
त्यांनी आमच्यासाठी भरपूर व्यवसायासाठी मदत केली, जे काही समस्या आल्या त्यांनी सोडवल्या. तर त्यामुळं आम्हाला आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहोत. आणि टॅक्सी संघटनेचे सर्व सदर सभासद, त्यांचे सगळे नातेवाईक हे दोन्ही नेते मंडळाच्या मागे खंबीरपणे उभे राहते.
उदयनराजेने इकडे कामाचा स- धडाका लावला होता का?
उदयन महाराजांनी कामाचं काम सुरू झालं होतं, परंतु त्यांच्या काही कोविडच्या काळामध्ये त्यांना ते सक्रिय झालं नाही.
अच्छा, बर.
तर थोडीशी कामं झाली, पण चांगली उत्तम दर्जाची झाली, हे आम्ही स्वतः पाहिलेले आणि बघत आहोत.
राष्ट्रवादीचे खा खासदार श्रीनिवास पाटील होते, ते त्यांनी इकडे काही निधी वगैरे दिले का नाही?
थोड्या प्रमाणात निधी उपलब्ध झाले, जसे मिळाले तसे त्यांनी केले आणि दिले.
अच्छा.
लोकांच्या त्यांच्याबद्दल काही नाराज नाही, लोकांचं लोकमत त्यांचं आहे आणि होतं पण राहील पण.
बरोबर आहे. आता जसे आमचे वरिष्ठ हे आहेत, अण्णा पार्टे यांनी जे सांगितले ते एकाप्रमाणे सांगितलेलं आहे. उदयन महाराजांनी सुद्धा आम्हाला खूप म्हणजे खूप मदत केली टॅक्सी युनियनसाठी.
अच्छा.
आणि जसे शशिकांत शिंदे यांनी सुद्धा आम्हाला रोजगार दिला. आमच्या ज्या बसचा प्रॉब्लेम होता तो बसचा प्रॉब्लेम देखील त्यांनी सॉल्व्ह केला. आणि त्यामुळं आज चारशे बत्तीस लोक हा आहेत आम्ही टॅक्सीवाले, त्यांना रोजगार मिळवून दिला, तर आम्ही त्यांचे ऋणी आहेत. तसे महाराजसुद्धा खूप छान आहेत. आणि
बरं, आता शशिकांत शिंदेला वोटिंग करणार का उदयनराजांना करणार?
नाही, आता तर आमचे दोन्ही जवळचेच नेते आहेत, त्यामुळं थोडंसं म्हणजे थोडे यांना थोडे यांना असं करावं लागणार.
हां.
कुटुंबात तर काय लोकांना.
कारण हां, कुटुंबात आमचे समजा चार लोक आहेत, तर आम्ही दोन वोटं तर महाराजांना देणार, दोन वोट तर शशिकांत शिंदेला देणार, कारण दोन्ही नेते आमचे एकदम खूप जवळचे आहेत.
अच्छा. बर.
त्यामुळे आम्हाला त्यांना दोघांनाही जवळ करूनच चालावं लागणार.
अच्छा, तुमचं काय सर?
नाही, आता ही जी आपली तुमच्या इलेक्शनची, तुमच्या राजकारणी काय चाललंय, दही मिसळ चाललंय.
हं.
त्याला काय म्हणतात दही मिसळ.
हां, दया मित्र. बरोबर.
दही मिसळ म्हणजे काय, त्यात कुणी पण टाका, काही पण टाका आणि खावा की त्याचं मिसळ झालं.
हं.
आता हे राजकारण चाललेलं आहे, इकडे चार घेतले, तिकडे चार घेतले, हे अरे आम्ही काय करायचं, ह्यो पण माझा, ह्यो पण माझा, तो तिकडे जातो, ह्यो इकडे जातो, काय चाललंय काय? दही मिसळ आहे. हे दही मिसळमध्ये आता आम्ही काय पचवायचं कसं?
सांगा ना तुम्ही पचवायचं कशी?
बरोबर आहे.
ह्यांनी यांची मजा करायची, ह्यांनी यांची मजा करायची, ह्या यांचा फायदा उचलायचा, त्यांनी त्यांचा फायदा उचलायचा. हे काय आहे?
फक्त राजकारणाचं.
गुलाल तिकडे चांग भलं.
हां,
पण हे आम्ही लोक हे सामान्य माणसं आम्ही काय करायचं?
सामान्य माणसाचं मरण होतं. अच्छा.
याच्याकडे जायचं का त्याच्याकडे जायचं? इकडे गेलं तर पळतंय, इकडे गेलं तर चालतंय, हे काय चाललंय काय?
बरोबर. हं. बरोबर.
परंतु आज आज आमच्या जे सातार भागामध्ये जे उदयनराजे महाराजांना तिकीट दिलं, अजून तर कन्फर्म नाही झालं, पण आमचे शशिकांत शिंदे आहे, हे आमचे जीवाचे लग जीवलग आमचे हे मित्र पण आहेत आणि आमचे कार्यकर्ते पण आहे.
हां. हं, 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 हं,
आमचे कार्यकर्ते त्यांनी म्हणजे आमच्या टॅक्सीवाल्यांना एक नवीन रोपटं दिलं, एक नवीन जीवनदान दिलं की त्यांनी या महाबळेश्वर ह्या भागातल्या सातारा जिल्ह्यामध्ये आमच्या टॅक्सीचं लय चांगलं केलं आणि त्याचं आम्ही ऋणी आहे.
हं.
म्हणून काय आता ही गोष्टी आता ह्या यांच्या काय दरा धरा धराधरी वडावडीमध्ये आम्ही आमचे आहे पहिले तिथंच आहे, परंतु आल्याच्यानंतर बघू आता महाराज म्हणतात आम्ही उभा राहणार आहे, शशिकांत शिंदेला तर दिलेलंच आहे.
बर. दिलेलं आहे.
ते तर काय शशिकांत शिंदे हे महाबळेश्वर म्हणजे महाबळेश्वर तालुका काय जावली तालुक्याचे एक चांगले उमेद गंभीर नेतृत्व त्यांनी आणि त्यांनी केलेलं आहे इथं, त्यांनी केलेलं आहे आणि त्याचे सगळ्या परिचयाचे लोक आहेत आणि त्याच्या सानिध्यातले लोक आहेत.
कमळ फुलावर तर तरी वाजणार. हां, बरोबर. अच्छा. आता महाराज मध्ये आले होते, त्यांचं अ, मुलाखत घेतली का तुम्ही? काही बोलला का त्यांच्याशी?
नाही इथं येऊन गेलं, आम्ही भेटलं, भेटून गेले, सगळं काय झालं, संवाद झाला.
भेटले का?
परंतु त्यांचे उमेदवारी डिक्लेअर न झाल्यामुळे ते काय आता हे पण येऊ दे त्यांना.
हां, बरोबर आहे.
शिवेंद्रराज उदयन महाराज पण आमचे जवळचे, शशिकांत शिंदे पण जवळचे. आता समजा समर्पण काय होईल, ज्यांचे ज्यांचे जे आहे ते त्यांच्या हिशोबाने बरं वाटतं.
बरोबर.
सर्वांनी सांगितलं ते ब- योग्य आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्व चालणार आहे.
हां. अच्छा.
असं काय महाराज बी आमचेच आहेत आणि एक शशिकांत शिंदे बी, या दोघांनी आमच्यासाठी खूप मेहनत केलेली आहे.
उदयन महाराज. शशिकांत शिंदे पण. अच्छा.
आता या दोघांमध्ये कसं काय होतं आहे, कुणाचं कुणाला कसं, आता महाराजाचं अजून काय फिक्स नाही.
हां.
आता शशिकांत शिंदेचं तर मिळालेलं आहे, तर दोघांमध्ये काहीतरी करावं तर लागणारच आहे.
हं.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.